आज किती आहे बैल मग आपल्याकडं?
आपण 12 आणले होते भाऊ.
12 आणले होते का? विकले का?
हो, 6 विकले.
आहे का? हे गोरं आपलंच आहे का?
हो, एक नाही.
हे गोरं सांगा ना, हे गोरं गोरं जाती कसं आहे? अवजात आहे का? कामाला लावलं नाही अजून? काय किंमत सांगायची याची? 25 का? आणि तांबडी जोडी भाऊ?
ह्या कडदात आहे.
ही जोडी करतात आहे का? बरं. नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि मराठी नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज रविवार, पुसद बैल बाजार बाजारमध्ये गेलो होतो, जोड्याही आल्या होत्या. पण आजचा जो बाजार होता आज जोड्या फार कमी होत्या, कारण आज पाडवा आणि पाडव्यानिमित्त बैलांना खूप मान असतो कास्तकाराकडे. म्हणजे शेतात आज पाडव्यानिमित्त नांगराचा तास काढला जातं, त्या कारणानं बऱ्याच कास्तकारांना आज जोड्या काही आणल्या नव्हत्या आणि जास्तीत जास्त जोड्या बाजारमध्ये व्यापाऱ्याच्या होत्या. तर जेवढ्याही जोड्या आपल्याला घेता आल्या तेवढ्या आपण व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर याच्यापैकी कुठली जोडी आपल्याला आवडली तर संबंधित मालकाचा मोबाईल नंबर आपण त्या ठिकाणी दिलेला आहे, त्याच्यावर कॉल करून आपण त्या जोडीचा व्यवहार करू शकता. आपल्यापैकी कोणी नवीन असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कोणी आपलं कास्तकार अजून आपल्या चॅनलला जोडले नसतील त्यांच्यापर्यंत आपलं चॅनल जे आहे ते शेअर करा. तर ठीक आहे, बघा हा व्हिडिओ.
चांगले आहेत.
छान बैलच पाहून. हां दादा, काय नाव आपलं?
शंकर काळे.
गाव कोणतं आहे?
मुंगशी.
मुंगशी का? बैल आपले दाती आले का?
हो हो.
मग कामा गिमाल कसं आहे?
चांगले आहेत.
काही मारते का?
नाही नाही.
बरं, काय किंमत काय सांगायची?
90 90.
90 किंमत सांगायची. समोरासमोर आल्या काही होईल कमी जास्त?
हो.
बरं, मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
90 75
90 75 60 57 62.
60 57 62.
ठीक आहे दादा. हां, लय म्हणजे हलका हलका बाजार वाटायला लागला आज. मोसीम भाऊ, आज किती आहे बैल मग आपल्याकडं?
आपण 12 आणले होते भाऊ.
12 आणले होते का? विकले का?
हो, 6 विकले.
आहे का? हे गोरं आपलंच आहे का?
हो, एक नाही.
हे गोरं सांगा ना, हे गोरं गोरं जाती कसं आहे? अवजात आहे का? कामाला लावलं नाही अजून? काय किंमत सांगायची याची? 25 का? आणि तांबडी जोडी भाऊ?
ही जोडी करतात आहे का? बरं, किंमत काय सांगायची?
याची 60.
60,000 रुपये. कामा किंमत खात्री?
कामाची खात्री फुल.
बरं, हे जोडी दादा?
याची 75 सांगायला.
75 का? कामा किंमत कशा करूया?
नंबर.
काही मारते गिरते का?
नाही.
बरं, हे एकटंच आहे का मग?
हे एकटा आहे.
याची किंमत दादा?
40.
40,000 रुपये किंमत. कामा किंमत चांगला आहे.
हा जी 40, हा 40.
हा 40च का? हे कामा किंमत चांगला आहे. काही मारते गिरते?
हा पर्यंतच आहे आपलं दुसऱ्या.
बरं बरं, बाकी विकले का मग आपले?
हो, बाकी विषय.
ठीक आहे. आजचा बाजार काय तेवढा खास नाही वाटत नाही का?
हा, आज तर सणाचा बाजार आहे ना, गुढीपाडवा.
बरं, मग काय म्हणते आज मोबाईल नंबर सांगून द्या एकदा आपला.
9021.
9021.
02.
02.
29 34.
29 34. भाई का नाम क्या?
कोणाचा?
काय म्हणता भाऊ? बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. बरं बरं बरं, हा का? बरं, काय मग घाटंजी आले का नाही आता? आले का? होतो ना मी, हो या बाजारला होतो. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे दादा मग. राम राम दादा.
राम राम राम.
किती जोड्या आज? तीन सात बैल नाही का?
आजचे सात बैल आहे. हो.
हे जोडी कसं काय दाताला?
ही दाताला कडदात.
कडदात आहे का?
हो.
कामा गिमाला चालू आहे?
कामाच्या उभाटे.
बरं, काय किंमत सांगायची याची?
यायचे 80,000 रुपये.
80,000 रुपये. आणि ढवळी जोडी?
यायचे 80,000 रुपये.
80,000. दाती आले काही?
दाती हे कट जातात.
कडदात नाही का?
हो.
काही मारती गिरती का?
नाही.
बरं, 80,000 किंमत सांगायची नाही का? आणि मग हे तांबडे?
यायची 70,000 रुपये.
70. दाती आलेले आहे.
हे जाती आली खात्री.
कामा किंमत खात्री आहे का? काही मारते गिरते?
नाही.
बरं, 70,000 किंमत सांगायची नाही का? आणि हे गोरं दादा?
हे मोर अवधात.
आवडत आहे काही?
हो.
कामाला लावलं का?
नाही.
बरं, याची किंमत काय सांगायची मग?
याची किंमत 18,000 रुपये.
18,000 रुपये किंमत सांगायची.
हो.
व्यवहारात आला तर कमी जास्त होईल.
कमी जास्त होते.
बरं, नंबर सांगून दे एकदा आपला.
9021.
9021.
51.
51.
2304.
2304. ठीक आहे दादा, धन्यवाद.
धन्यवाद.
हा.
अरे इले. ए, अरे.
सलमान भाऊ, जोडी कसं काय दाताला?
हे 4 दात 6 दात आता.
4-6.
हो.
कामा किंमत चालू आहे का?
पक्के लावून देऊ.
बरं, काय किंमत सांगायची याची?
यांची 85 सांगायचं.
85 किंमत सांगायची नाही का? हे समोर जोडी भाऊ?
हे आता हे बी 4 दात 6 दात.
4-6. कामाला हे चालू आहेत?
हे बी चालू आहे आता.
बरं, याची जो किंमत काय आहे मग?
75 सांगायला.
75 सांगायचं नाही का?
हो.
बाकी मारते गिरते का जो बैल कोणते?
नाही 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 नाही.
शांत आहे.
हो.
आणि हे तांबडं दादा?
ते नेमकं दात काढायला.
दात काढायला का?
हो.
कामाला चालू आहे का?
पक्का जाऊन.
बरं, त्याची काय किंमत आहे?
त्याची एकाची 55 सांगायला.
एकाची 55.
हो.
बरं.
बाबा आले नाही का?
सलमान भाऊ, एकदा मोबाईल नंबर सांगा. नाही.
हा नाही.
9960.
9460.
9960.
9960.
403794.
403794. बरं बरं, ठीक.
बाबा फिरवीत नाही एवढ्या तुम्ही.
नाही बाबा ना, आता म्हणजे घरीच आहे सध्या.
असं का?
हो.
तब्येत गिब्येत बरी आहे ना?
तब्येत बरी आहे.
हा.
हो. हां
अब्दाल केली लगेच तूच झाला.
हां. दादा, गाय कसं काय, म्हणजे किती वेळ त्याचे?
दुसरं येतात आहे.
दुसऱ्या वेताची आहे का? आता जनली आहे काय?
नाही, गाभण आहे.
गाभण आहे का? किती दिवस गेले आता?
लय 8 एक दिवस गेले, 8-10 दिवस.
बरं बरं. दुधाला काय असते मग जनल्यावर?
10च्या वरीस.
10च्या वरीच आहे नाही का? प्युअर गिरमध्ये?
प्युअर गिर.
बरं, काय किंमत ठेवली आहे मग गाईची?
बस 80,000.
80,000 किंमत सांगायची नाही का? समोरासमोर आलं तर काही कमी जास्त होऊ शकते.
कमी जास्त.
बाकी काही लाता बिता मारत नाही, नाही का?
काहीच नाही, लई शब्द.
लय शाहू. बरं.
नाही नाही, घाल घाल, तू घाल हो.
हे व्हिडिओ मध्ये आहे काय तुमची आहे? चला, लाईव्ह चालू आहे ते.
मग शांत आहे का एकदम, नाही का? मारत गिरत काहीच नाही. बरं, किंमत 80 सांगितली दादा ना. दादा, मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
9834.
9834.
57 23.
5723.
14.
14. ठीक आहे दादा, धन्यवाद. हा, मोठी जोडी विकली का?
खोटी काढू नका हो, इकले हो.
बरं, जाऊ द्या. आपला काय छकडा वगैरे ना आपला का नाही?
आपलं छकडं होय, बैल होता, बैल इकले.
बरं बरं जाऊ.
छकडं इकायचा आहे.
छकडं कसं काय किंमत सांगितली त्याची?
12,000.
12,000 रुपये.
हे बैल इकले 80ला.
80 दिले का? बरं.
हे आपले सर यायचे 55.
55. दाती कशी आहे?
4-6.
4-6. कामाला चालते का?
कामाला चालू आहे.
कामाला चालू आहे का? बरं, हे मोठी जोडी.
हे आमच्या जाकीर दादाचे हे मोठे व्यापारी आहे.
हा का?
हे यायचा माल दूर जाते.
हां, दाती कसे आहे बैल आहे?
यायचे हे इकडे का इकले त्याचे.
हे दाती आली का? विकले का?
इकले ते बी.
चार इकले, दोन राहिले.
केवढ्या विकली मोठी?
70चे.
70ची का? हे केवढ्या विकली मग?
हे राहिले दोन, हे इकले.
हे दोन राहिले, हे एक इकलं.
याची काय किंमत आहे? हे हां.
यांचे यांचे 55.
55,000 रुपये.
हो, कमी जास्त होईल.
दादा या ना इकडून.
बरं, दाती कशी आहे?
हे 35चा दिलं हे.
35 दिले का?
हो.
ही जोडी दाती कशी आहे?
एवढी आता
हे सहा सात हात आहे दोन्ही.
सहा सहा. कामाला चांगली चालते का?
काम एक नंबर.
इथून तिथून हे टाका इकडं.
बरं, मोबाईल नंबर सांगा एकदा आपला.
91 30 55 59 60.
91 30 55 59 60. हे समोरचे दिले का मग सगळे?
हो, हे बी दोन दिले.
एक एक लागते.
हे एक
हा?
ये द्या द्या.
हे आपले राहिले आता, हे आपली चालू झाली आता.
हे चालू झाले आता.
हे दोन.
हे आता आपले
हे मोठे दाबा दोन्हीचे हो आल्या.
हे दाती आले का हे?
बैल शेलकार ना,
बरं बरं, कामा गिमाला चांगले आहे का?
एक नंबर उसावून आले ना.
कामाला उसवून आलेले आहेत.
काही उसवून आले का?
इकडे आमच्याकडे जरा घुमवा कॅमेरा.
काही मारते गिरते का पहिला?
काहीच मारत नाही लय शान.
हां.
पान मारतात का पाहिजे तुम्ही बा.
नाही नाही नाही, लय सेवा.
बरं, काय किंमत सांगायची?
पाय ना गाडी आणली त्याच्यावर उसाची.
70 सांगायची, 65ला द्यायची.
70 किंमत सांगायची, 65ला द्यायची.
हो, हे इथून आता आपलेच आहेत तिकडेच.
बरं, हे जोडी कसं काय मग?
ही जोडी इकली,
विकली का? विकली का जोडी? केवढ्या दिली?
हे इकले, हे इकले 65ला.
65 दिली का?
पक्की धर.
हे एकटंच आहे का मग?
ही जोड आहे.
हे कसं काय दाताला?
ते शेलकार आहे,
चेन करायचं आहे का? याला जोडी कोणता ते पांढरा आहे का?
ते पांढरा आहे ते.
बरं, हे काय किंमत सांगायची याची?
याचे 35 सांगायला एकाचे.
बरं, हे जोड तर मस्त दिसायला लागला.
हे आमच्या रहमान दादाचा आहे.
हा का?
हो, त्याच्याकडे सांगा, त्याचा यायचा हो.
हो हो, रेमान भाऊचा. हे कसं काय, काय किंमत सांगायची?
नंबर सांगा. हा, यायचा नंबर सांगा ना. 65
किंमत 65 का? बरं, मोबाईल नंबर सांगून द्या एकदा आपला. 95 18 54 49 77.
77. हा,
बरं, ठीक आहे दादा. आणि ते पुढचे
तुम्ही आज आलेच ना. ते पलीकडले त्याचेच.
त्याची का? त्याची किंमत काय?
80 80
याची काय 80,000 किंमत आहे का?
80 म्हणायला. 6 7 6 7.
दाती सेल कर. सहा सहा आहेत का? बरं बरं, ठीक आहे. कामा किंमत चांगली आहे.
एक नंबर होता.
ठीक आहे संतोष भाऊ, मग आपला नंबर सांगून दे एकदा.
हो, नंबर सांगू. 96 57 34 97 92.
96 57 34 97 92.
घेतले का आपले चल?
हो ना, आपले घेतलेच नाही.
जाकीरचा घ्या म्हणतो लोक.
हो ना, टाकले ना आपण त्याचे.
यायचा घ्या ना. अहो, हे असा माणूस आहे आमचा माल सगळा ते हंसिंगचा अन्सार भाऊ आहे ना, ते नेते.
टाकले हो हो
योगाचा चांगला घे, चांगला घे.
एक नंबर.
जाकीरचा तर जास्त घे, कदीर सोबत घे जाकीर.
हो, बरं बरं, ठीक आहे.
ते सौदा चालू आहे पहा.
बरं.
त्याचा सौद्याचा घ्या.
हो, सौदा
सौदा या.
सौदेवाले कोण आहे?
येणार ते आहे ना. हो, सौदा करा युट्यूबवर.
झाला का व्हायचा आहे स्वतः?
चालू आहे व्यवहार यांचा. या इकडे काय झालं?
नमस्कार तुम्ही भाऊ. किती किती बैल आहे आपल्या आज? 10-12 आहे का? दाखवा ना बैल एकदा.
काय हे पहिले हे
मित्रा, कसं काय रे बैल आहे दाती? हे बैल कसं काय दाती?
कोणते?
हे धामणे.
दोन कमी 80ला.
दोन कमी 80ला का?
हा.
दाती कसं काय सेल का?
शेलकर शेलकर.
बरं, ही जोडी तांबडी?
83 दिली.
80ला दिली का?
83ला.
83ला.
हा.
दाती आलेली आहे?
सहा दात करतात.
सहा दात करतात.
हा.
बरं, हे गोरं?
34ला दिलं.
34ला दिलं का?
हो.
म्हणजे विकलेलं आहे का हे?
हे इकलेले.
राहिलेले कोणते आहे?
हे.
हो ना, हो ना. हे पांढरे कसं काय दाताला? दाती आले का हे?
दाती आले, दाती आले.
बरं, याची किंमत काय आहे?
हा.
किंमत काय आहे याची?
यायची 75.
75 का?
हा.
कामा किंमत खात्री?
हो, पूर्ण.
बरं, आणि हे तांबडे गोरे दादा? 4 दात 6 दात. याची किंमत काय सांगायची?
यायची
70. कामा किंमत खात्री आहे का?
हो, पूर्ण.
बरं, आणि हे गोरे आकरीचे?
85 द्यायची, पूर्ण कामाची गॅरंटी.
दाती कशी आहे?
सहा सहा.
सहा सहा.
राहू दे रे.
बरं, एकदा नंबर सांगून द्या आपला.
ते नंबर नंबर सांग रे तू. ए जिब्बू, नंबर सांग. नाही सांग. 70 38 23 11 25.
70 38 23 11 25. बरं, ठीक आहे दादा.
ते मोरा गाडीला बांधले नाही.
गाडीला बांधलं आहे का?
चला.
बरं, चला.
ते टाका.
डिटेल पत्ता.
दादा, काय नाव आपलं? गाव कोणतं आहे? पुसद आहे का?
कामरगाव.
कामरगाव. बैल तर खतरनाक आहे तुमचा, मोठा आहे बैल.
हो.
दाती आलेला आहे नाही का?
हो, आताच नेमकी आला.
बरं, काय मारती गिरती का मग?
काहीच नाही.
शांत आहे. कामा गिमाची पूर्ण खात्री आहे का?
पूर्ण गॅरंटी लावून देतो.
बरं, मग किंमत काय सांगायची?
45.
45,000 रुपये किंमत सांगायची.
हो.
बरं, नंबर सांगून देतो एकदा.
97 66 59 10 13.
97 66 59 10 13. बरं, ठीक आहे दादा, धन्यवाद. हा, कामरगाव म्हणजे कोणता तालुका आहे ते? तर मित्रांनो, समोरचा जो गोरा दिसतोय तो व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपल्याकडे आलेला आहे. गाव पिंपरी बुट्टी, तालुका जिल्हा यवतमाळ. नाव आकाश बोडाले यांचा हा गोरा आहे. अवधात गोरा, 2.75 हात गोरा आहे. किंमत ठेवली आहे 61,000 रुपये. आणि आकाश भाऊचा मोबाईल नंबर या ठिकाणी दिलेला आहे 70 20 56 27 03. या नंबरवर कॉल करून आपण या गोऱ्याचा व्यवहार करू शकता. म्हणजे गोऱ्याला कुठलाही बट्टा नाही याची भाऊन खात्री दिली आहे. आणि सुंदर गावरान गोरा आहे. ठीक आहे.
तर दुसरी गाय आलेली आहे आपल्याकडे व्हॉट्सअपच्या माध्यमातून. दादाचं गाव आहे भोजला, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. वैभव तोरडमल या भावाची ही गाय आहे. 50,000 रुपये किंमत सांगितली आहे. दोन वेत झालेले आहे गाईचे आणि गाय आणि गोरा किंमत सांगितली 50,000 रुपये. दुधाची चांगली खात्री दिली आहे, दूध घेत काढू द्यायची. तर जर्सी गाय आहे आणि भाऊचा मोबाईल नंबर दिला आहे या ठिकाणी. जर कोणाला घ्यायची असेल तर या नंबरवर कॉल करा आणि या गाईचा व्यवहार करा. तर मित्रांनो, असा होता आजचा बैल बाजार. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा आणि एखादी कमेंट टाकून द्या, मलाही बरं वाटते तुमची कमेंट आली तर. तर ठीक आहे, मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.